नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपल्यासमोर ही रामनाम नौका हे गीत सादर करणार आहेत सौ वैशाली रोहन घुले. या खरं म्हणजे गाणं अजिबात शिकलेलं नाही आहेत, तरीसुद्धा आतला जो तळमळीचा भाव असतो त्या भावाने ते गाणं आतून येतं. त्या श्रीपाद श्रीवल्लभांच्या भक्त आहेत आणि पूर्वी श्रीपाद श्रीवल्लभांचं चरित्र या चॅनलवर अनेक भागात त्यांनी सांगितलेलं आहे रसाळ वाणीने. तेव्हा हे भजन त्यांच्या तोंडून ऐकायला आपल्याला अतिशय आवडेल यात मला काही शंका नाही. तर प्रस्तुत करतो आहे सौ वैशाली रोहन घुले.
नमस्कार, मी स्वामी प्रेरणा. मध्यंतरी बेळगावचे आदरणीय श्री किरण मोघे काका यांच्या मधुर स्वरात श्री रामरायाची एक अतिशय भावपूर्ण आणि हृदय अशी रचना ऐकली. ती गाण्याचा सान प्रयत्न करत आहे. ही रचना श्री गोंदवलेकर महाराज यांच्या चरणी, श्री रामरायाच्या चरणी, श्रीपाद प्रभू यांच्या चरणी आणि स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री राम श्री राम श्री राम श्री राम. ही राम नाम नौका भवसागरी तराया. ही राम नाम नौका भवसागरी तराया. ही राम नाम नौका भवसागरी तराया. मदमोह लोभ सुसरी किती किती विखारी. मदमोह लोभ सुसरी किती किती विखारी. ते दुःख शांत व्हाया, ते दुःख शांत मांत्रिक राम राया, ते दुःख शांत व्हाया, मांत्रिक राम राया, ही राम नाम नौका भवसागरी तराया. सुटले अफाट वारे, मन तारू त्यात बिथरे. सुटले अफाट वारे, मन तारू त्यात बिथरे. त्या वादुळातुनिया, त्या वादळातुनिया, नेईल राम राया, त्या वादळातुनिया, नेईल राम राया, ही राम नाम नौका भवसागरी तराया. भ्रमभोवऱ्यात अडली नौका परीन बुडली. भ्रमभोवऱ्यात अडली आ, आ, भ्रमभोवऱ्यात अडली नौका परीन बुडली. धरुणी सुकाळू हाती, धरुणी सुकाळू हाती, बसले राम राया. धरुणी सुकाळू हाती, बसले राम राया, ही राम नाम नौका भवसागरी राया. आम्ही सर्व ही प्रवासी, आम्ही सर्व ही प्रवासी, जाणार दूर देशी. आम्ही सर्व ही प्रवासी, जाणार दूर देशी, तो मार्ग दाखवाया, तो मार्ग दाखवाया, अधिकारी राम राया, तो मार्ग दाखवाया, अधिकारी राम राया. ही राम नाम नौका भवसागरी तराया. अली राम नाम नौका साऱ्या भाविकानो बैसा. अली राम नाम नौका साऱ्या भाविकानो बैसा, कधी ना बुडावयाची तरुणी सजावयाची, कधी ना बुडावयाची तरुणी सजावयाची. राम नाम नौका भवसागरी तराया. हा देह नाशिवंत, हा देह नाशिवंत, जाण्यास ना समर्थ, हा देह नाशिवंत, जाण्यास ना समर्थ, दीनदयाळ लागे पाया, दीनदास लागे पाया, तारील राम राया, दीनदास लागे पाया, तारील राम राया, ही राम नाम नौका भवसागरी तराया, ही राम नाम नौका भवसागरी तराया.